दोनशे एक्केशिंग जा ना असेल ऐक ना होत्रामकडून जाईल हां म्हणून बोलतो जायकवाडी धरणामध्ये समन्यायी पाणी वाटपाप्रमाणे किती पाणी सोडायला पाहिजे या संदर्भात राज्य सरकारनं नेमलेल्या गोदावरी अभ्यास गट क्रमांक दोन मांदाडे समिती याचा रिपोर्ट राज्य सरकारकडे सादर झालाय राज्य सरकारनं तो स्वीकारलाय आणि एमडब्ल्यू आर आर कडे पाठवलाय ह्या अहवालाचा अभ्यास केल्यानंतर हा मराठवाड्यावर घनघोर अन्याय करणारा अहवाल आहे मराठवाड्याच्या तोंडचं पाणी हा अहवाल आहे उद्योग उद्योगधंदे वाढले नाही पाहिजे सिंचनाला पाणी मिळालं नाही पाहिजे आणि नागरिकांना पिण्यासाठी पाणी मिळालं नाही पाहिजे अशा पद्धतीचा हा अहवाल आहे मुळातच बादशावत कमिटीनं शिफारस केल्यापेक्षा डबल कॅपॅसिटीचे धरणं गोदावरीच्या उर्ध्व भागामध्ये बांधून ठेवलेले आहेत त्या पाण्यावरही आपला हक्क प्रस्थापित करायची दांडगाई या अहवालाच्या माध्यमातून त्या भागातील नेते मंडळी करत आहेत आणि त्याच्यावर हक्क प्रस्थापित करायचा आणि जायकवाडीमध्ये जे काय आज पासष्ट टक्के पाणी सोडायला पाहिजे नियोजन करायला पाहिजे मेंढेगरी सोड चालू होतं त्यामध्ये कपात करून फक्त अठ्ठावन्न टक्के पाणी जर जायकवाडीमध्ये असेल तर पाणी सोडायची गरज नाही अशा पद्धतीची अन्यायकारक शिफारस मांदाटी समितीने केली इलामचा आमचा विरोध आहे आणि मराठवाड्याच्या हिताची नाही नागरिकाच्या हिताची नाही कृषी शेतीच्या हिताची नाही आणि उद्योगाचे हिताची नाही यासाठी मोठ्या प्रमाणात विरोध होणं आवश्यक आहे यासाठी अपील दाखल करणं प्रसंगी कोर्टात जाणं आणि जनजागृती करणं हा आमचा यामध्ये उद्देश आहे